स्वराज्य यात्रेच्या माध्यमातून आम्ही सगळे भेटायला आलोय शिवस्वराज्य यात्रा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी किल्ल्याच्या पहिल्या पारेरीचं दर्शन घेऊन आम्ही या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात केलेली आहे आज आपल्या सर्वांना लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपण अभूतपूर्व यश महाविकास आघाडीला दिलं या मतदार मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे यांना आपण गवगवित लीड दिलं याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आभार मानतो <प्राथ> लोकसभेच्या निवडणुका मध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊ शकतो असं काही देशात कुणाला वाटत नव्हतं पण लोकांनी महाराष्ट्राचा चमत्कार घडवला आणि अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागांवर त्यांचा पराभव झाला त्यामध्ये देखील आपल्या सोलापूरकरांनी विशेष कौतुकास्पद का कामगिरी केली म्हाडा आणि सोलापूर दोन्ही जागा आपण लोकसभेत महाविकास आघाडीच्या पारड्यात टाकल्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचा एक वेगळ्या प्रकारचा प्रभाव आहे जेव्हा जेव्हा संकट आली आणि पवार साहेब कोल्हापूर सोलापुरात आले मला आठवतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी पवारसाहेब सोलापुरात आले त्यावेळी प्रचंड गर्दी सोलापूरला आपण सगळ्यांनी केली आणि त्यांचं स्वागत केलं त्यावेळी देखील आम्ही एकदा शिवस्वराज्य यात्रा पाच वर्षापूर्वी काढलेली त्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये लोक आम्हाला सांगायची तुमची वीस बावीसच उमेदवार निवडून येतील पण त्या शिवस्वराज्य यात्रेने राज्यामध्ये चोपन्न उमेदवार आपले निवडून आले आता पाच वर्षानंतर पुन्हा डॉक्टर अमोल कोल्हेंच्याच नेतृत्वाखाली आपण शिवस्वराज यात्रा सुरू केलेली आहे आणि त्यात मला विश्वास आहे की उद्याच्या निवडणुका महाराष्ट्रातलं वातावरण लक्षात घेतलं तर आमच्या मागच्या वेळी जागी आमचा विजय झालेला पण यावेळी कितीतरी जास्त जागी राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्ष निवडून आल्याशिवाय राहणार नाही एवढं सकारात्मक लोकांचा पाठिंबा या पक्षाला आज मिळतोय महाविकास आघाडी अडीच वर्ष सत्तेत होती पारदर्शी कारभार करण्याचं काम त्यांनी केलं पण महाराष्ट्रातले दोन मराठी लोकांनी निर्माण केलेले मराठी नेत्यांनी निर्माण केलेले जे पक्ष होते शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष भारतीय जनता पक्षाने फोडले आणि त्यामुळं आपल्या मधून शिवसेनेचे काही आमदार गेले आणि राष्ट्रवादीचे लोक देखील शरद पवार साहेबांना सोडून गेली आज पवार साहेबांना सोडून गेलेल्या नेत्यांच्या बरोबर जनता गेली का तर लोकसभेचा निकाल सांगतो जनता आहे तिथंच आहे या नेत्यांच्या बरोबर साहेबांच्या पाठराखण सोडून कुणीही तिकडे गेलेलं नाही आणि म्हणून आता मोठमोठ्या इव्हेंट्स महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळतात प्रभाव निर्माण करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न ही सगळी लोक करतायत महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपला पराभव होऊ शकतो हे ध्यानात आल्यानंतर सत्तेत बसणाऱ्या लोकांनी तिजोरीचं दाड काढून ठेवलेलं आहे आणि सर्व ते आश्वासनं आता महाराष्ट्रातल्या जनतेला ते देत आहेत एक रवी राणाचा राणा म्हणून आमदार आहेत बडनेरा अमरावती जिल्ह्यात त्यांचं मी मगाशी वाचत होतो ते म्हटले की मला जर मत दिलं नाही तर पंधराशे रुपये जे सगळ्या लाडक्या बहिणीचे तुमच्या खात्यावर येत आहेत ना ते सगळे पैसे मी परत काढून घेईन एक आमदार स्वतः म्हणतायत भारतीय जनता पक्षाचे मला जर मत नाही दिलं तर तुमच्या खात्यात जे येणारे पैसे आहेत ते काढून घेईन एवढी मगरुरी महाराष्ट्रातल्या कुठल्याही पक्षात आजपर्यंत नव्हती म्हणजे मला मत देण्यासाठीच मी हे पैसे देतोय असं देखील आमदार महोदय लोकांना सांगायला लागले पैसा कुणाचा सरकारचा तिजोरीतला तुमच्या आमच्या करातून गेलेला तो पैसा काही भारतीय जनता पक्षाच्या मालकीचा नाही किंवा आघाडीतल्या इतर दोन पक्षांच्या मालकीचा नाही पण आता पराभूत पराभवच होणार आहे जसं जमेल तसं वाटा म्हणून आता सर्व मार्गाचा अवलंब करण्यात येतोय आणि योजना ज्या काढल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोचत नाहीत म्हणून यांनी जाहिरातीसाठी दोनशे ऐंशी कोटी रुपये ठरवलेत आणि योजना अजून पोचत नाहीत म्हणून आता योजना दूत नावाची एक कॅटेगरी तयार केली चा। आहे म्हणजे गावागावामध्ये तरुण पोरांना घरात जाऊन योजना सरकारच्या सांगायच्या त्याच्यासाठी महिन्याला दहा हजार रुपये द्यायचे सहा महिन्यासाठी ही अपॉइंटमेंट आहे आणि सहा महिन्यात त्यांनी घराघरात जाऊन काम करायचं मी सगळ्या योजना दूतांना सांगू इच्छितो या सरकारची मुदत अडीच महिने आहे त्यामुळं त्या दहा त्या हजाराच्या नादाला लागून हिरमोड करून घेऊ नका ही तात्पुरतं इंजेक्शन आहे दोन अडीच महिन्यानंतर या सगळ्याच आता काही पक्षाचे नेते त्या तिकडच्या सत्तेतल्या सांगतात आमच्या नावापुढचं बटन दाबा आमच्या चिन्हासमोरचं बटन दाबा नाहीतर तुमच्या योजना बंद होतील म्हणजे तुम्ही सतत हे सांगताय लोकांना की आम्ही हे पैसे आम्हाला मत देण्यासाठी देतोय तुम्ही लाडके बिडके आमचे कोण नाहीये हे आम्ही तुम्हाला देतोय का तर तुम्ही आमच्या नावासमोरचं बटन दाबलं पाहिजे एवढा सर्रासपणाने उघडपणाने अशा पद्धतीचं वर्तवणूक आजपर्यंत महाराष्ट्रात आणि देशात लोकशाहीत झाली नव्हती महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना काही पैसे द्यायचा निर्णय झाला पण यांनी न विचार करता केलेला हा निर्णय आहे सत्तेत आल्यानंतर महाविकास आघाडीचंच सरकार पुढे येणार आहे महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं तर महाविकास आघाडीचाच आमदार मोहळमध्येही विजयी होणार आहे आणि महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी विजय होणार आहे त्यामुळे सत्तेत आल्यानंतर या महिलांच्या लाडक्या बहिणीला योग्य स्वरूप देण्याचं काम आम्हाला करावं लागणार नाही आम्ही ते करून दाखवू काही अडचण करायची गरज नाही पण एक आमदारांनी महेश शिंदे नावाचे एक आमदार सातारा जिल्ह्यात आहेत त्यांनी सांगितलं की आता सगळ्यांनी अर्ज भरा पहिले पैसे घ्या विधानसभेच्या नंतर ह्याची स्क्रुटिनी करू आम्ही स्क्रुटिनी करून मग नावं काय कमी करायची ते ठरू म्हणजे काय तर फक्त आणि फक्त निवडणूक बाकी पुढे ही निवडणूक आमदारच म्हणत आहेत की निवडणुकीनंतर स्क्रुटिनी करू म्हणजे दहा लाख अर्ज असतील तर त्या दहा लाखाचे लाख आणि दीड लाख करायला हे वेळ लावणार नाही सुटी निकषसाठी असते आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम महाराष्ट्रातली लोक करत आहेत माझी आपणाला विनंती आहे की महागाईला मागचे दहा वर्ष आपण तोंड देतोय महागाईवर जीएसटी भरमसाठ लावलाय त्याला आपण तोंड देतोय आपल्या घरात घरा घरातल्या घराघरातल्या बेकारीला आपण तोंड देतोय महाराष्ट्रातनं सतरा प्रकल्प परराज्यात गेले या सरकारनं काही केलं नाही त्यामुळे आपल्या महाराष्ट्रात बेकारी अकरा टक्क्यावर गेली त्याला आपण तोंड देतोय महाराष्ट्रातल्या सगळ्या संकटाला आम्ही तोंड देत आलोय आता वेळ आली आहे हे सरकार महाराष्ट्रातलं बदल्याचे आणि हे बदलण्यासाठी उद्याच्या विधानसभेला आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे शिवस्वराज्य यात्रा ही आम्ही भविष्य काळात रयतेचं राज्य अतिशय आदर्शपणाने करू हे सांगण्यासाठी आहे त्याचबरोबर या सगळ्यांचा पर्दाफारश करण्यासाठी देखील आमची शिवस्वराज्य यात्रेचा हा प्रवास चालू आहे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आम्ही जाणार आहेत पण आज मोहोळला आलेलो आहे मोहोळला आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित एक, एक उमेदवार ठरवा बरेच जण उमेदवार ठरवण्यासाठी इच्छुक आहेत इच्छुक आहेत मी काका साठेंना धैर्यशील पाटलांना जानकर साहेबांना विनंती करेन तुम्ही बसून एक असा उमेदवार काढा की जो शंभर टक्के विजय होईल लोक आपल्या मागे आहेत एकमत करा आणि ठामपणाने या मतदारसंघामध्ये आपला विजय कसा होईल हे बघण्याचं काम करा आपल्या मागे शरद पवार साहेबांची ताकद आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं काम करा मला जरा एके ठिकाणी जायचं असल्यामुळे थोडासा मी आधी भाषण करायला उठलो मी आपण सगळ्यांनी आमचं मोठं स्वागत केलं याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद